श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात gurubodh याविषयी harshda sanjay borker यांचे विचार. आज ऐकूया तिसरा भाग.
ध्यानमूलम गुरुर्मूर्ती, पूजा मूलम गुरुर्पदम, मंत्रमूलम गुरुर्वाक्यम, मोक्षमूलम गुरुर्कृपा. ध्यानाचं आधारस्थान गुरुमूर्ती, पूजेचं उपासनेचं मूलस्थान गुरुचरण, मंत्रांचं उगमस्थान गुरुवाक्य आणि मोक्षाचा मूलाधार गुरुकृपा. गुरुकृपेशिवाय उद्धार नाही हे जाणून आपल्याला वाटतं की कुणी गुरु जरूर करावा, पण गुरु कुणालाही मानता येतं हे जरी खरं असलं तरी गुरूंनी आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारणं गरजेचं असतं. एकलव्यासारखा एकच, आपण सारे एकलव्य होऊ शकत नाही. फी भरून शिक्षण घेता येईल, शिकवणी शाळा इथून माहिती मिळवता येईल, पण जर ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल तर गुरु हवेत. मग या गुरूंची फी कुठली बरं? तर श्रद्धा, भक्ती. दृढ श्रद्धाच गुरु शिष्य नातं तयार करते, टिकवून ठेवते आणि फलद्रूप करते. शुद्धमती रीते व्हावे, गुरुप्रसादा भरून घ्यावे स्वधर्माकारणे. गुरुकडे जाताना आपल्या मनातले पूर्वग्रह, शंका, संशय काढून टाकून या अर्थी मन रित रिकामं करावं, म्हणजे गुरूंचा उपदेश, शिकवण, विचारांचा प्रसाद शुद्ध मतीने वृत्तीत भरून घेता येईल, आचरणात आणता येईल. गुरूंच्या मार्गदर्शनानं स्वधर्माची जाणीव होऊन त्यायोगे जीवन जगता येईल, सर्वार्थाने उत्कर्ष साधता येईल. गुरुवाक्य जरी सर्व शिष्यांसाठी एकच असेल तरी आपापल्या परीने त्याचा अर्थ लावून जीवन अधिक समृद्ध करून घेता येईल. गुरुच्या मार्गदर्शनानुसार जीवनसरणी बदलणं आणि सन्मार्ग जीवन जगणं हीच गुरुला खरी गुरुदक्षिणा शिष्य देऊ शकतो. आपला गुरु जरी मनुष्य देहधारी असला तरी त्यातल्या केवळ गुरुतत्वाशी आपलं जोडलं जाणं आणि त्याच्याशी प्रामाणिक राहणं हे शिष्य म्हणून आपलं कर्तव्य असायला हवं. देवदर्शनासाठी कितीही तीर्थयात्रा केल्या तरी जोवर गुरुतत्व जाणून त्याच्याशी श्रद्धेने एकनिष्ठता राखली नाही तोवर त्या तीर्थयात्रा म्हणजे भरकटणेच ठरेल. यज्ञ, याग, योग, तपश्चर्या, दान, व्रत यामागे गुरूंचा वरदहस्त नसेल तर ते व्यर्थ कर्मकांड ठरेल. काय करायचं हे माहीत असलं तरी का करायचं याची जाण गुरुच देऊ शकतो आणि मगच कर्माला सिद्धता प्राप्त होऊ शकते. अनुकरण करण्यापेक्षा गुरुशी अनुसंधान साधणं महत्त्वाचं. सामान्य जीवनही सफल करायचं असेल तर गुरुप्रती समर्पण आणि शुद्ध संकल्प अत्यंत महत्त्वाचे ठरतात.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गुरु हा साधकाशी सहाय्य, गुरु हा भक्ता लागी माय, गुरु हा कामधेनू गाय भक्ता घरी दुधतसे. गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निजधन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवी. ज्ञानदेव महाराजांनाही आयुष्याच्या सार्थकतेसाठी गुरुदीक्षा मिळवावी लागली. गुरु आपल्याला आपलंच निजधन दाखवून देतात. तुझं आहे तुझं पाशीचा साक्षात्कार घडवतात. आपल्या जीवनाचं साध्य आपल्याच कर्मातून प्राप्त करून देतात. आपली क्षमता आपण ओळखावी यासाठी सहाय्यभूत ठरतात. सर्व संतांच्या हातून घडलेल्या सत्कर्माला त्यांची गुरुप्रती असलेली श्रद्धा, निष्ठा, प्रीती कारण ठरली आहे. आपल्याला स्फुरलेल्या प्रत्येक ओवीला संत एकनाथ महाराज एका जनार्दनी अशी नाममुद्रा देऊन गुरु जनार्दन स्वामींच्या प्रती जोडलेलं एकरूपत्व अधोरेखित करतात. हे गुरुकृपेच्या जाणीवेचं मोठं उदाहरण आहे. ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथांना आपल्या गुरूंना ज्ञानसूर्याचं रूपक देऊन त्यापासून कार्य करण्यासाठी मिळालेली ऊर्जा, ज्ञानाचा प्रकाश आणि अज्ञानाचं निराकरण याप्रती उपकृत असल्याची भावना ज्ञानेश्वरी ग्रंथात वारंवार उपयोजित करतात, गौरवतात. थोर संतांना आपण मार्गदर्शक मानतो, तर त्यांच्या या कृतीतून घेण्याचा बोध हाच आहे की इदम न मम या भावनेतून त्यांनी त्यांचं कार्यकर्तृत्व श्रद्धापूर्वक गुरूंना अर्पण केलं आहे. ही समर्पण भावना, हा श्रद्धा त्यांना आणि त्यांच्या गुरूंनाही मोठं करून जाते. गुरुचेच पाय शरणस्थान, नाही तरणोपाय कृपेविण. श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः.
चिंतन या कार्यक्रमामध्ये आपण ऐकत होतो gurubodh याविषयी harshda sanjay borker यांचे विचार. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.